योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुरु हा ग्रह आपल्या सध्याच्या वृषभ राशीमध्येच वक्री होत आहे आणि येथे त्याचा वक्री कालखंड हा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर गुरु हा ग्रह आपला वक्र कालावधी संपवून वृषभ राशीमध्येच पुन्हा मार्गस्थ होणार आहे. प्रत्येक राशीसाठी वक्री होणारा हा गुरु कोणते फळ घेऊन येत आहे याची आज आपण येथे थोडक्यात चर्चा करणार आहोत. वक्री ग्रह हा अत्यंत प्रभावी असतो असे ज्योतिषशास्त्रात म्हटलेले आहे. जेव्हा एखादा ग्रह वक्री होतो तो तेव्हा तो ज्या भावात असतो त्या भावाचे आणि त्याचबरोबर त्याच्या मागील भावाचे आणि पुढील भावाचे देखील फळ देत असतो आणि म्हणूनच ग्रहांचे वक्री होणे हे ज्योतिषशास्त्र अत्यंत महत्त्वपूर्ण मानलेले आहे. त्यामध्ये शनी, गुरु आणि राहू केतू हे यांचा राशी परिवर्तनाचा कालखंड हा मोठा असल्याने त्याचे परिणाम देखील जातकावर दीर्घकाळ टिकून राहणारे असतात आणि म्हणूनच या ग्रहांचा विशेष अभ्यास करणे हे महत्त्वाचे असते आणि त्यामध्ये वक्री ग्रहांचा विशेष अभ्यास करणे हे देखील गरजेचे असते. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरु हा ग्रह धन, संपदा, शिक्षण, विवाह, संतती, सर्व धार्मिक कार्यांचा कारक आणि मान सन्मान देणारा हा ग्रह आहे. असा हा गुरुग्रह आपल्या वक्री कालखंडामध्ये प्रत्येक राशीसाठी कोणते राशीफल घेऊन येत आहे याची आज आपण येथे थोडक्यात चर्चा करणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि ज्यांची समाजामध्ये नावाने चांगली ख्याती आहे अशांनी हे राशीफल आपली नामराशी आणि चंद्रराशी या दोन्हीच्या आधारे पाहावे आणि त्यानंतर एकत्रितपणे आपला निर्णय घ्यावा. सर्वप्रथम मेष राशीच्या जातकांसाठी गुरुचा हा वक्रीकाल कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहूया. मेष राशीच्या जातकांसाठी गुरु हा द्वितीय स्थानातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही षष्ठ भाव, अष्टम भाव आणि दशम भावावर आहे. आणि मेष राशीच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह भाग्येश आणि व्ययेश असा दोन्हीही आहे. भाग्येश असल्यामुळे शुभकारक तर व्ययेश असल्याकारणाने थोडासा अशुभकारक अशी स्थिती मेष राशीच्या जातकांच्या वाट्याला आलेली आहे. या काळामध्ये आर्थिक आणि पारिवारिक संबंधी काही त्रास उद्भवतो उद्भवू शकतात.
किंवा त्यांच्या परिवारामध्ये मतभेद होण्याची देखील शक्यता असू शकते. या काळामध्ये धनसंचय फार कमी होईल, मात्र व्ययेश ग्रह धनभावातून गोचर करत असल्याने ही स्थिती खर्च करण्यासाठी उद्युक्त करणारी आहे. त्यामुळे त्यांनी या काळात आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर द्वितीय भाव हा वाणीचा भाव असल्याने या काळात त्यांनी आपल्या वाणीवर देखील संयम ठेवावा. तुमचे बोलणे दुसऱ्याला लागणार नाही किंवा खटकणार नाही याची त्यांनी दक्षता घ्यावी, जेणेकरून विचार करून बोलणे हे या काळामध्ये क्रमप्राप्त आहे. या काळामध्ये तुम्ही धैर्याने वागल्यास त्याचे तुम्हाला उचित परिणाम मिळू शकतील. कार्यक्षेत्रातही तुम्हाला या कालखंडामध्ये धैर्याची कसोटी लागणार आहे. नवीन संकटे देखील तुमच्यावर येऊ शकतात, परंतु या काळामध्ये तुमच्या वरिष्ठांचा सहयोग तुम्हाला प्राप्त होणार आहे. नवीन प्रोजेक्ट सुरू करणार असाल तर त्यामध्ये त्यांनी सावधानता बाळगणे हे गरजेचे आहे. नवीन भांडवल गुंतवणूक करत असाल तर त्यामध्ये सावधानता बाळगणे हे गरजेचे आहे. तसेच या कालखंडामध्ये आपल्या संततीची काळजी देखील जरूर घ्या आणि त्यांच्या विद्याभ्यासाकडे देखील लक्ष द्या. नवीन व्यापार सुरुवात करणार असाल तर शक्यतो या काळामध्ये नवीन व्यापारास सुरुवात करू नये आणि करणार असाल तर त्यात योग्य ती सावधानता बाळगूनच करावी. प्रेमीजनांसाठी आणि दाम्पत्य जीवनासाठी त्यांनी विचारपूर्वक वागावे, अन्यथा त्यांच्यामध्ये मतभेद होण्याची शक्यता देखील दिसून येत आहे. तसेच मेष राशीच्या जातकांना आधीपासून काही आजार असतील तर आजारातून मुक्ती देण्याचे संकेत हा गुरु देत आहे. आयुवृद्धी होण्याचे योग आहेत आणि कोणाकडून तरी आकस्मिक मदत मिळून त्यांची कामे मार्गी लागणार आहेत. एकंदरीत पाहता मेष राशीच्या जातकांसाठी हा कालखंड थोडा चांगला आणि थोडा सावधानता बाळगण्यासाठीचा आहे. गुरुचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी त्यांनी या काळामध्ये श्री दत्ताची आराधना करावी. तसेच हरभरा डाळ आणि गूळ यांचे दान दत्त मंदिरात करावे. ब्राह्मणांचा सत्कार करावा. त्यायोगे गुरुचे हे वक्री भ्रमण त्यांना फायदेशीर ठरण्यास मदत मिळणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी गुरु हा अष्टमेश आणि लाभेश आहे आणि तो गोचरीने लग्नी भ्रमण करत आहे. वक्री होत असलेला गुरु हा व्ययभावाचे आणि द्वितीय भावाचे देखील फळ देत आहे आणि लग्नी असलेल्या या गुरुची दृष्टी पंचम, सप्तम आणि नवम भावावर आहे. ही दृष्टी चांगली जरी असली तरी सुद्धा व्ययस्थानाचे देखील फळ मिळत असल्याने वृषभ राशीच्या जातकांची ही या काळामध्ये थोडी सतर्कता बाळगणे गरजेचे आहे. एकंदरीत मध्यम फलदायक असे वृषभ राशीचे वर्णन करता येईल.
तरी देखील संकटाची मालिका अधूनमधून सुरू राहणार आहे. त्यामध्ये कोणाकडून तरी तुम्हाला अचानक मदत मिळून तुमची कामे मार्गी लागणार आहे किंवा त्यातून सुटका होण्याचे योग देखील दिसून येत आहे. आपल्या काळा आपल्या स्वास्थ्याची या काळामध्ये त्यांनी काळजी घ्यावी आणि या कालखंडामध्ये आत्मनिरीक्षण करणे हे त्यांच्यासाठी मोलाचे आहे. व्यापारासाठी हा कालखंड उत्तम आहे, परंतु नवीन प्रोजेक्ट स्वीकारणार असाल तर त्यासाठी मात्र थोडी वाट पाहणे हे श्रेयस्कर आहे. सध्या मोठी गुंतवणूक करण्याकडे कल नसावा. नोकरी करणाऱ्यांसाठी या कालखंडामध्ये प्रमोशनचे योग मात्र दिसून येत आहेत. संततीकडून सुद्धा लाभकारक स्थिती असल्याचे दिसून येत आहे. संततीची भागीदारी करणार असाल तर हा कालखंड त्यासाठी अनुकूलता दर्शवत आहे. त्याचबरोबर ज्यांना संततीची कामना आहे त्यांच्यासाठी हा कालखंड संतती प्राप्तीचे योग मिळवून देणारा आहे. त्यांच्यासाठी शुभ संकेताची स्थिती हा गुरु देत आहे. या काळामध्ये त्यांनी आत्मविश्वासाने पुढे पाऊल टाकावे आणि प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि त्याचबरोबर दाम्पत्य जीवन देखील त्यांचे अनुकूल राहणार आहे. गुरुची प्रतिकूलता कमी होण्यासाठी या काळामध्ये त्यांनी पिवळ्या वस्तूंचे दान करावे, तसेच श्रीहरी विष्णूंची किंवा दत्ताची यापैकी कोणीही एकाची भक्ती करावी, कारण दत्त हे गुरुस्वरूप आहेत आणि श्रीहरी विष्णू देखील गुरुस्वरूप आहेत. त्यामुळे त्यांची आराधना केल्यास त्यांच्या जीवनातील संकटे दूर होण्यास मदत मिळणार आहे. या काळात त्यांना भाग्याची जोडसुद्धा मिळणार आहे. त्याचा त्यांनी पुरेपूर लाभ घेऊन आपले मार्गक्रमण करावे. संकटातून मुक्तीचा मार्ग देखील वृषभ राशीच्या लोकांना मिळणार आहे. या काळामध्ये गुरु आराधना करून गुरुचे अशुभत्व कमी करून त्याची शुभ फले प्राप्त करून घेण्यासाठी गुरुची आराधना आणि उपासना नक्की करावी. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी गुरु हा सप्तमेश आणि दशमेश आहे आणि तो व्ययस्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. ही स्थिती मिथुन राशीला फारशी अनुकूल म्हणता येणार नाही आणि व्ययभावात असलेल्या गुरुची दृष्टी ही चतुर्थ, षष्ठ आणि अष्टम भावावर पडत आहे. परंतु व्ययस्थानी असलेला हा गुरु आपल्या वक्र कालखंडामध्ये लग्नभावाचे आणि लाभभावाचेही फळ देणार आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा कालखंड संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. हा कालखंड तुमच्या खर्चामध्ये वाढ करणारा असणार आहे. या काळामध्ये तुम्ही आपल्या संततीची देखील विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. व्यापारासाठी जर परदेशी जाणार असाल तर त्यांनी नीट योजनाबद्ध आराखडा तयार करून मगच प्रवास करावा.
परंतु आध्यात्मिक प्रगती करणाऱ्यांसाठी हा कालखंड सर्व बाजूने अनुकूलता घेऊन येत आहे. तसेच जर नवीन प्रॉपर्टी म्हणजे भूमी, भवन किंवा वाहन इत्यादी खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. सहकर्मी लोकांशी या काळामध्ये त्यांनी सावधानपूर्ण पूर्ण वर्तन करावे, त्यामुळे कार्यक्षेत्रातील अडचणी कमी होण्यास मदत होणार आहे. तसेच अचानक लाभाचे देखील योग मिथुन राशीसाठी दिसून येत आहेत आणि त्यांनी मोठी गुंतवणूक करण्यापासून शक्यतो स्वतःला दूर ठेवावे. प्रेमीजनांमध्ये फारशी अनुकूलता या काळामध्ये दिसून येत नाही. गैरसमजापासून त्यांनी शक्यतो दूर राहावे आणि दाम्पत्य जीवनामध्ये वाद होणार नाही याची त्यांनी काळजी घेणे हे देखील फार महत्त्वाचे आहे. ज्यांच्या दाम्पत्य जीवनामध्ये आधीपासून तणाव आहे त्यांनी या कालखंडामध्ये विशेष खबरदारी खबरदारी घेणे हे देखील महत्त्वाचे आहे. परंतु असे असले तरी देखील हा वक्री असलेला गुरु परिस्थितीतून बाहेर काढण्यास त्यांना मदत करणार आहे आणि या काळामध्ये त्यांनी धार्मिक कार्यात सहभाग घेतल्यास त्यांच्या जीवनातील गुरूचे अशुभत्व कमी होण्यास मदत होणार आहे. एकंदरीत वक्री कालखंड मिथुन राशीसाठी अनुकूलता घेऊन येत आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह षष्ठेश आणि नवमेश असून तो एकादश भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही तृतीय, पंचम आणि सप्तम भावावर आहे. वक्री गुरुमुळे काही अडचणी येण्याची शक्यता कर्क राशीच्या जातकांना दिसून येत आहे. असे असले तरी देखील त्याची दृष्टी ही पराक्रम भावावर पडत असल्याने पराक्रमामध्ये वृद्धी होण्याचे योग आहेत. नोकरीत सुद्धा प्रमोशनचे योग दिसून येत आहेत आणि व्यापाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. जुन्या गुंतवणुकीपासून सुद्धा लाभ होण्याची शक्यता या काळामध्ये दिसून येत आहे. परंतु पार्टनरशिपमध्ये म्हणजे भागीदारीत व्यवसाय करणार असाल तर त्यामध्ये सावधानता बाळगणे हे प्रमुख गरजेचे आहे. या काळामध्ये संततीशी तुमचे संबंध हे चांगले राहतील. संततीकडून शुभ समाचार देखील मिळू शकतो. तर प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. जे प्रेमीजन आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करू इच्छितात त्यांनी त्यासाठी बोलणी करण्यासाठी हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे आणि दाम्पत्य जीवनामध्ये ही स्थितीसुद्धा अनुकूल अनुकूलता असलेली दिसून येत आहे. या काळात त्यांना त्यांच्या जोडीदाराचे सहाय्य देखील प्राप्त होणार आहे. भावंडांशी सुद्धा तुमचे या काळामध्ये संबंध चांगले असतील. जवळची प्रॉपर्टी जर विकत घेणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे.
विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे आणि जे जातक आध्यात्मिक प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. त्यासाठी त्यांनी धार्मिक कार्यामध्ये सहभाग घेणे हे महत्त्वाचे आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा ठीकठाक असलेले दिसून येत आहे. काही अडचण असलेली सध्या दिसत नाही. व्यापारामध्ये प्रगती होण्याचे मार्ग दिसून येत आहे. कर्क राशीसाठी गुरुचे हे भ्रमण चांगले दिसून येत आहे, परंतु षष्ठ भाव हा रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव असल्याने गुरुचे अशुभत्व कमी होण्यासाठी त्यांनी देखील गुरुची आराधना करणे या काळामध्ये गरजेचे आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी गुरु हा ग्रह पंचमेश आणि अष्टमेश आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी ही स्थिती अनुकूल असल्याचेच दिसून येत आहे. दशम भावामध्ये गोचर करत असलेले ह्या गुरुची दृष्टी द्वितीय भाव, चतुर्थ भाव आणि षष्ठ भावावर आहे. हा पिरियड सिंह राशीच्या जातकांसाठी चांगला आहे, पण काही सतर्कता बाळगण्याची देखील गरज त्यांना नक्कीच पडणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये त्यांना स्पर्धेला तोंड द्यावे लागेल, परंतु अंतिमतः त्यांचा त्यामध्ये यश मिळणार आहे. व्यापारासाठी हा कालखंड अनुकूल आहे. नवीन व्यापार सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा गुरुचे हे वक्री भ्रमण अनुकूलता दर्शवत आहे आणि नोकरीत काम करणाऱ्यांसाठी पदोन्नतीचे योग दिसून येत आहे. संततीकडून सुद्धा काही शुभ समाचार मिळण्याची शक्यता या काळामध्ये दिसून येत आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड एकंदरीत अनुकूलताच घेऊन येत आहे. ज्यांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात व्हावे अशी इच्छा आहे त्यासाठी त्यांनी प्रयत्न करण्यास या कालखंडात हरकत नाही. तसेच दाम्पत्य जीवनही या कालखंडामध्ये मधुर राहताना दिसत आहे. धनागमनाचे मार्ग तुम्हाला चालून येणार आहेत. अचल संपत्ती खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा गुरूचे हे वक्री का भ्रमण तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. आणि पैतृक संपत्तीत जर वाटणी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. या काळामध्ये सिंह राशीच्या जातकांना भाग्याची जोड मिळणार आहे. तर कन्या राशीसाठी गुरु हा ग्रह चतुर्थेश आणि सप्तमेश असून तो भाग्यभावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी ही लग्नावर, तृतीय भावावर आणि पंचम भावावर आहे. हा पिरियड कन्या राशीच्या जातकांसाठी खूप चांगला आहे, परंतु वक्री होणारा गुरु हा अष्टम भावाचेही फळ देत असे असल्याने थोडीशी सावधानता बाळगणे हे गरजेचे आहे आणि त्याचे तुम्हाला काही थोडेफार अशुभ परिणामही दृष्टीस पडू शकतात. या काळामध्ये विशेषतः त्यांनी धार्मिक कार्यामध्ये सहभाग घ्यावा. कार्यक्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे काम केल्यास त्यांना त्यांच्या कामाचा पूर्ण मोबदला मिळण्यास मदत मिळणार आहे. त्यांच्या कामामध्ये अडचणी येतीलही, पण त्यांचे काम मात्र थांबणार नाही. मोठे प्रवास करण्याची किंवा घडून येण्याची शक्यता या कालखंडामध्ये दिसून येत आहे, परंतु त्यात देखील सतर्कता बाळगण्याची गरज आहे, कारण त्यात थोडीफार बाधा येण्याची शक्यता दिसून येत आहे. आणि जे जातक आध्यात्मिक प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड चांगला आहे. नवीन काम सुरू करण्यास हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. या काळामध्ये मोठे लाभ देखील घडताना दिसून येतील, परंतु सावधानता बाळगणे हे कन्या राशीसाठी या कालखंडामध्ये महत्त्वाचे आहे. संततीविषयक प्रश्न असतील तर ते सुद्धा या कालखंडात मार्गी लागतील. प्रेमीजनांसाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा असेल तरी देखील हा कालखंड त्यांना मदत करणारा असाच आहे, परंतु त्यातही त्यांनी सावधानता बाळगणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. पराक्रमामध्ये वृद्धी होण्याचे योग त्यांच्या पत्रिकेमध्ये दिसून येत आहे, कारण आपला पराक्रम हा आपले भाग्य घडवतो, कारण पराक्रम भावाच्या बरोबर समोर हा भाग्यभाव असतो. या काळामध्ये मित्रांचा सुद्धा त्यांना सहयोग प्राप्त होताना दिसून येत आहे. संततीची कामना असण्यास असणाऱ्यांसाठी हा कालखंड गोड बातमी घेऊन येणारा असू शकतो. अष्टमाचा प्रभाव देत असल्याने या काळामध्ये काही बाधा त्यांना येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही, परंतु त्यामुळे निराश न होता आपले काम करत राहणे हे महत्त्वाचे आहे. नवीन नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. या कालखंडामध्ये जीवनसाथीबरोबर जर भागीदारीत व्यवसाय सुरू करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे.
तसेच गुरूचे हे वक्री भ्रमण आणि त्याचे अशुभत्व कमी होण्यासाठी कन्या राशीच्या जातकांनी सुद्धा या कालखंडामध्ये दत्ताची नियमित आराधना, दत्ताला पिवळे फूल, केवडा अगरबत्ती, त्याचबरोबर हरभरा डाळ आणि गूळ यांचे दान करावे. त्यायोगे गुरूचे हे वक्र कालखंडातील अशुभत्व कमी होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण वक्री गृह ग्र गुरूचे प्रत्येक राशीवर होणारे परिणाम याचा हा पहिला भाग बघितला आहे आणि यामध्ये मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह आणि कन्या या राशींचे राशीफल आज आपण पाहिले आहे. पुढील भागामध्ये राहिलेल्या सहा राशींचे राशीफल पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.